हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. Archana's व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत तुमचं. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आळस हा माणसाचा शत्रू आहे असं म्हणतात ते उगीच नाही. आपले आई वडील आपल्याला नेहमी सांगायचे, सकाळी लवकर उठलं पाहिजे. आणि खरंच या आत्तापर्यंतच्या अनुभवावरून तर नक्कीच एवढं समजलं आहे, खरंच सकाळी लवकर उठणं किती गरजेचं आहे. पण लवकर उठण्यासाठी अगोदर रात्री लवकर झोपणं हेही तितकंच गरजेचं आहे. रात्री लवकर झोपलं तरच आणि तर आपण सकाळी लवकर उठू शकतो. कधीकधी आपण ठरवतो सकाळी या टायमाला उठू आणि अलाराम पण लावतो, पण जसं अलाराम वाजेल तसं आपण जास्त झोपतो. अलाराम बंद करून हे न करता खरंच सकाळी लवकर उठलं पाहिजे, त्यामुळे खूप फायदा होतो आपल्याला. दुसरं म्हणजे काय तर काहींना ही सवय असते झोपेतून उठून पटकन असं कामाला लागायचं, तर झोपेतच कामाला सुरुवात करायची. जर असं केलं तर काय होतं, पूर्ण दिवस हा आपला कंटाळवाणा जातो. मग तसं न करता काय करायचं तर सकाळी लवकर उठल्या उठल्यानंतर पहिलं घराचा दरवाजा उघडायचा आणि बाहेर थोडंसं गॅलरी जर असेल तर गॅलरीत पण जाऊन थो ज जरा वेळ नाही का उभा राहायचं किंवा थोडा वेळ बसायचं. फ्रेश वगैरे होऊन मग आपल्या आवडीची ड्रिंक एखादी असो, ज्यूस म्हणा किंवा ब्लॅक टी किंवा ग्रीन टी जे असे असेल तर थोडा वेळ आपण रिलॅक्स बसून तो घ्यायचा. म्हणजे कसं एकदम छान सकाळची या उन्हाळ्या दिवसामध्ये सकाळची जे फ्रेश हवा असते ती छान हवा आपल्याला लागते, त्यामुळे आपल्याला ना खूप छान वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. फ्रेश वगैरे होऊन मग कामाला सुरुवात करायची. आणि आणि सकाळी सकाळीच थोडासा वेळ आपल्या स्वतःसाठी पण काढायचा, म्हणजे किती पंधरा मिनिटं किंवा तीस मिनिट असा वेळ जर काढून आपण आपल्या व्यायामासाठी दिला तर नक्कीच आपल्या शरीरासाठी थोडासा फायदा होतो. त्यामध्ये तुम्ही योगा थोडीफार शक्य असेल तर वॉकिंग पण करू शकता. मेडिटेशन करायचं हे ख करणं खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी आणि फिट अँड फाईन राहण्यासाठी. जर असं केलं तर हीच आपल्या शरीराला सवय लावून जाते आणि सकाळी उठण्याचा पण कंटाळा येत नाही. आपल्या शरीराला ती सवय लागून जाते आणि आपोआप सकाळी ज्या त्या वेळेला जाग पण येते आणि मस्त असं दिवसभर पण फ्रेश वाटतं. कारण कसं होतं, सकाळी आपण जरी लवकर उठलो तरी दुपारी खूप टाईम असतो. ज्या गृहिणी असतात त्यांच्याकडे काम आवरल्यानंतर एक तासभर आपण आराम करूच शकतो.
आणि नंतरचं असं आहे की नाही का, प्रत्येक गृहिणीला वाटतं आपण घरातच आहोत आणि घरातच राहणार आहोत, कुठं जायचं आहे आपल्याला, करता येईल कामं, म्हणून नाही का उशीर करत करतच नाही का कामं करत असतात. प्रत्येक स्त्रिया ज्या घरात असतात त्यांना असंच वाटतं आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे तेव्हा एवढ्या लवकर आवरून, पण तसं न करता जे ते कामं ज्या ते वेळेलाच करायला पाहिजे. जरी आपण कुठं बाहेर जात नसलो तरीसुद्धा आपण असं नाही का घरामध्ये राहूनसुद्धा काहीतरी कामं असे करू शकतो, जे आपण नाही का म्हणतो इन्कम ज्यामुळे भेटतो ते देखील आपल्याकडं कामं करण्यासाठी वेळ भरपूर राहतो. म्हणून नाही का जोपर्यंत आपण आपल्या घरातली कामं उरकत नाही तोपर्यंत आपल्याकडे फ्री वेळ पण भेटणार नाही आणि फ्री वेळ जर नसेल तर आपल्या डोक्यात अशा काही गोष्टी येणार पण नाही करण्याच्या. सतत आपण हेच धुंडी भांडी झाडू पोछा ह्यातच आपला पूर्ण दिवस नाही का घालून टाकतो. ज जोपर्यंत आपल्याकडे फ्री वेळ भेटत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी आपल्या कुठल्या मनात येऊ शकत नाहीत. म्हणूनच ज्या त्या गोष्टी वेळेत करायच्या, त्यामुळे कसं होतं आपल्या कामाचं नियोजनसुद्धा होतं. बाहेर जाणाऱ्या जॉब करणाऱ्या बायका बघा, त्यांचं सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात, रात्रीच ठरलेलं असतं सगळ्या काही, उद्या स्वयंपाकामध्ये काय करायचं आणि कुठल्या वेळेमध्ये आपल्याला काम पूर्ण करायचं आहे, ह्या सर्व काही गोष्टी त्यांच्या ठरलेल्या असतात. म्हणून ते नाही का पूर्णपणे सगळं काही आवरून घरातलं बाहेरसुद्धा कामासाठी पडतात. तर असं जर काही गोष्टी ठरवल्या तर प्रत्येक कामं हे वेळेतच होतात आणि कंटाळासुद्धा येत नाही. आपण जर आत्ता करू मग करू असं जर म्हणत राहिलो तर ती कामं दिवसभरात होऊच शकत नाही आणि होणारच नाहीत. असं जर सतत आपण सातत्याने विचार करत राहिलो तर असं ठरवायचे की आपल्याला या वेळेत आपले सगळे कामं पूर्ण करून आपण आपल्या स्वतःसाठी म्हणा किंवा इतर काही गोष्टी करायच्या असतील, घरातीलच असो किंवा इन्कम भेटतो आहे त्या गोष्टींनी, असे पण आपल्याला भरपूर कामं करण्यासाठी वेळ पण भेटतो आणि विचार करायला पण वेळ भेटतो. म्हणून मग आपण भरपूर असं काही गोष्टी करू शकतो. एवढंच आपलं जग हे फक्त घरातील कामं करण्यातच नाही आहे, तर आपल्या घरातील का गोष्टी बघूनसुद्धा आपण बाहेरच्या पण खूप काही गोष्टी काही करू शकतो. घरात बसून म्हणा किंवा ज्यांना शक्य होत असेल तर बाहेर जाऊनसुद्धा कामं करू शकतात. पण त्या गोष्टी सगळ्या नियोजित केल्या पाहिजेत आणि त्यासाठीच खरं तर वेळेचं नियोजन म्हणा किंवा कामाचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. बाहेर जाणारे स्त्रिया जे असतात ते त्यांचं बघा ते कशा जॉब करत असतात, त्यामुळे सर्व काही त्यांच्या गोष्टी ठरव ठरलेल्या असतात. वेळेप्रमाणे झोपणं, वेळेप्रमाणे सकाळी लवकरात लवकर उठणं आणि कामाचंसुद्धा नियोजन असतं. संध्याकाळीच नाही का पूर्ण गोष्टींचा विचार करतात, सकाळी डब्यात डब्यासाठी किंवा नाही का स्वयंपाकात काय बनवायचं या सर्व काही गोष्टी त्या ठरवूनच करत असतात. त्यामुळे त्यांना खूप सगळ्या गोष्टी इजी नसतात पण सोप्या करता येतात त्यांच्यासाठी, त्या सोपं करतात आणि प्रयत्नसुद्धा करतात. त्यामुळे काय होतं, प्रयत्न आपण जोपर्यंत करत नाहीत किंवा ठरवत नाही या गोष्टी आपल्याला करायच्याच, तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाहीत. त्यामुळे प्रत्येक महिला किंवा गृहिणी असतात त्यांनी या सगळ्या गोष्टी जर नाही का टिप्स जर फॉलो केल्या तर अगदीच खरंच खूप फरक पडतो आपल्या डेली रुटीनमध्ये म्हणा किंवा आपल्या घरातले जरी कामं असले तरी वेळेत पूर्ण होतात आणि खूप चांगला वेळ भेटतो आपल्या स्वतःसाठी सुद्धा. त्यामुळे या नक्की टिप्स फॉलो करा. आवडल्या तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा मै मित्रमैत्रिणींसोबत आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असा सपोर्ट राहू द्या. भेटू अशा परत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.